नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचं. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि मकाचे बाजारभाव मार्केटला आलेलो आहे. तर तत्पूर्वी एक तुम्हाला महत्वाची अपडेट, आज जर बघितलं तर ॲलोपॅथिक गोळ्या, केमिकलयुक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे, नको ती परिस्थिती ओढवलेली आहे. डायबिटीज, शुगर, कॅन्सर, बीपी, हृदयरोग, केसांची समस्या, चेहऱ्याची समस्या, त्वचेची समस्या, या सगळ्यांवरती आज ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाऊन किडन्या खराब होणं, लिव्हर खराब होणं, नको त्या गोष्टी उद्भवणं, सांधे दुखणं. पण यासाठी एक अप्रतिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅबलेटच्या फॉर्ममध्ये. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय. नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः, नातेवाईक, मित्र, परिवार कोणामध्येही जर ॲसिडिटी, बीपी, शुगर, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, वजन जास्त झालंय, ॲनिमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे, केसाची समस्या, त्वचेची समस्या, अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. हर्बल प्रोडक्ट आहे, शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे आणि याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंज्या पैशामध्ये येणारी वस्तू. एक महिन्याचा डोस साधारणतः एक 400 रुपयापर्यंत जातो. आज शुगर, बीपी, डायबिटीज सगळ्या गोळ्या 7 ते 8 हजारामध्ये जात आहे, लक्षात घ्या, महिन्याला. नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाईम 10-15 वर्षे जास्त जगायचं असेल, सदृढ निरोगी जगायचं असेल तर स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
1431, 32 रुपये, 1432, 33 रुपये, 34, 1435, 1436, 37, 38, 39, 40, 1440, 1440, 41, 1442, 43, 44, 45, 1445 रुपये, 1455, 1446, 47, 48, 49, 50, 1451, 55, 1456, 70, 1458, 59, 60 रुपये, एक 1470 रुपये, बरं 70, 1470 रुपये, 3, 800, 801 रुपये, 802, 8 3 4, 8 5 6, 807, 8 9 10 11 15 16 20 21, 8 5 30, 51, 50, 51, 8 7 61, 70, 71, 80, 81, 90, 91, 95, 800, 900, 901, 10, 11, 9 15 16 20 21, 9 25 26 30 31 40 50, 9 60 1, 9 60 रुपये, 9 7 1200 रुपये, 1200, 1350, 1350, 1351 रुपये, 1360, 1361 रुपये, 70, 1400 रुपये, 1414 रुपये, 1414 रुपया, 15 रुपये, 1415, 1415.
तुम्ही कोणी पाहिलंच नाही आता काय करणार?
धरा हो, धरायला काहीतरी काहीतरी करा.
ते चालत गेले म्हणून सोडलं यांनी. किती? 800 रुपये, 800, 1000 रुपये, 1000, 1000 दोन आणि 1001 रुपया, 50 रुपये, 1050, 1050 रुपये, 51 रुपया, 60 रुपये, 61 रुपये, 70 रुपया, 71 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81, 85, 86 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपया सागर.
1000. 50. 60. सोडून जाते. 70. 75. 80. 85.
ये ये लिहिली. ए, भिडे, पाणी. 1000 रुपये, 1000 दोन आणि 1000 रुपये, 1 रुपया, 1002, 1003, 4 रुपये, 5, 1020 रुपये, 50 रुपये, 51 रुपया, 52, 1053, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 80 रुपये, 1080, 1080, 81 रुपये, 85, 86 रुपये, 87, 88, 1100 रुपये, 1101 रुपया, 11 11, 1112 रुपये, 25, 1120 रुपये, 1120, 11 30 31 35 36 50 रुपये, 11 51, 11 52 53 54 55 56, 11 57 58, 11 60 61 62 63 64 65, 11 66 67 68, 11 70 71 75 76, 11 80 81, 11 82 83 84 85 86 87 88 90 91, 11 95 96, 11 97, 11 97 रुपये रुपये 1300, 1301 रुपये, 1400 रुपये, 1400, 1440 रुपये, 1441, 1441, 42, 43, 44, 45, 50 रुपये, 1451 रुपये, 1460 रुपये, 1465, 1466, 70 रुपये, 1451 85 रुपये, 1480 81 रुपये, 1481 82 83 84 85 86 87 88 90 91 95 96 97 98 99 1500, 15 1 2 3 4 5 6 7, 15 8 9 15 10 11 15 15 16 17 18, 15 20 21, 15 25 26 30 31, 15 31 रुपये.
20, 20. 51. 60, 70. 80. हा. 85. 87. 1100. 11, 11. 25. 1400.
1300 रुपये, 1300, 1300, 1350 रुपये, 1350, 1351 रुपये, 1360, 1361 रुपये, 75, 1375, 76 रुपये, 80 रुपये, 1381 रुपये, 1381 रुपये LS. चला एक साठी
12, 12.
1212 रुपये, 1212 दोन 1250 रुपये, 1250 रुपया, 51, 1250 रुपये, 60 रुपये ती सागर.
1250. माझे.
1051 52 रुपये, 1100 रुपये, 1100, 1101 रुपया, 2, 11 3 रुपये, 11 11, 1150 रुपये, 1150, 1150 रुपये, 51 रुपये, 1151 रुपये, 1151 सागर.
एक कोण नाही, तू एकट्याच्या.
1200 रुपये, 1 रुपया, 1201, 12 2 3 4, 12 5 6 7 8 9 10 11 12 12 13, 1251, 12 52 रुपये, 7, 12 61 रुपये, 80, 12 81, 85, 1280, 12 87 88, 1290 91, 12 92 93, 12 93, 1300 रुपये, 1301, 13 2 3 4 5 6, 13 7 8, 9, 10, 1310 रुपये, 11 रुपये, 1312, 13, 13, 14, 13, 15, 16, 17, 18, 13, 20, 21, 13, 25, 13, 26, 13, 26, 13, 27, 28, 13, 30, 13, 31, 13, 32, 13, 33, 34, 13, 35, 36, 36 रुपये, 34, 13, 38 रुपये, 39, 40 रुपये, 41, 13, 45, 46, 47, 48, 50, 55, 13, 56, 60, 13, 61, 68, 13, 70, 13, 70 रुपये, रुपये,
51, 60, 80, 85.
75, 1200, 12 12, 25, 30, 35, 41.
75, 1180 रुपये, 1200 रुपये, 1200, 1201 रुपये, 12, 12, 12, 13 रुपये, 25, 1220 रुपये, 30 रुपये, 12 31 रुपये, 35, 12 40 रुपये, 41, 1241, 1241, 50 रुपये, 12 50, 1251 रुपये, 52, 12 53, 54, 12 55, 56, 57, 58, 12 60, 61, 62, 12 66, 70, 71, 12 75, 76, 77, 78, 12 80, 81, 12 85, 86, 87, 88, 12 88, 1288 रुपये गुप्ताजी. 1400 रुपये, 1400, 1401 रुपया, 1401 रुपये, 2, 14 3, 4, 14 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 14 15, 16, 14 17, 20, 14 21 रुपये, 30 रुपये, 1430, 1430 रुपये, 1431 रुपये, 1431 रुपये, गजनी एक साठी 1400, 1401 रुपया, 1402, 1403 रुपये, 1440, 1452 रुपये, 1452, 53 रुपये, 1453 रुपये 3. पाणी पाणी आलं का? 1300 रुपये, 1300, 1301 रुपये, 1310 रुपये, 1311 रुपये, 1322, 1350 रुपये, 1350, 1351 रुपये, 1351 रुपये, 1351 लोकेशन. 1100 रुपये, 1100, 1102 धनी, 1101 रुपये, 1101, 1120, 1121 रुपये, 1122 रुपये, 11 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 31, 35, 36, 40, 1150, 1151 रुपये, 1151, 52, 1153, 1153, 1154, 55, 56, 57, 1157 रुपये, 1157 रुपये बट्टी.